लोकनेते नामदेवरावजी परजणे अण्णा यांच्या विसाव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त कोपरगाव तालुक्यातल्या संवत्सर येथील नामदेवराव परजणे पाटील महाविद्यालयात मंगळवार दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज जळकेकर यांचे शिवचरित्र प्रेरणादायी वाटचाल यावर प्रवचन होणार आहे. तर सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण उद्धवजी महाराज मंडलिक उपस्थित राहणार आहेत. बुधवार दिनांक एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी परिषदेचे सदस्य तसेच महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील प्राध्यापक गणेश शिंदे यांचे जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान होणार आहे. याचबरोबर गुरुवार दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्य आणि राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते तसेच ई एन टी सर्जन असलेले डॉक्टर मिलिंद भोई यांचे राष्ट्र उभारणीत युवकांचा सहभाग या विषयावर व्याख्यान होईल. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुणे येथील शिक्षण तज्ज्ञ अनिल गुंजाळ हे उपस्थित राहणार आहेत. तेव्हा या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त संख्येनं विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन समस्त परजणे पाटील परिवार आणि समस्त संवत्सर ग्रामस्थ यांच्या वतीनं राजेश आबा परजणे यांनी केलं आहे.
विसावं पुण्यस्मरण येत आहे आणि त्यानिमित्ताने आपण दरवर्षीप्रमाणे आदरणीय अण्णांच्या नावाने व्याख्यानमाला करीत असतो. अठरा, एकोणीस, वीस जूनला. तर अठराला जळगावचे मान्य जळकेकर महाराज आहेत, एकोणीसला मान्य गणेश शिंदे सर आहेत आणि वीसला आपले डॉक्टर भोई म्हणून आहेत. असे तीन मंडळींचं व्याख्यान आपण आयोजित केलेलं आहे. एकवीस जूनला आपण गोदावरी दूध संघाच्या कार्यस्थळावर कार्यक्रम करीत असतो, परंतु यंदा एकवीसच्या ऐवजी आपण तेवीस जूनला नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे अध्यक्ष माननीय मिनीजी शाह यांच्या उपस्थितीत कार्यक्रम करीत आहोत. त्या दिवशी आपण अनेक उपक्रम दूध संघ आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या माध्यमातून करणार आहोत. त्याचा शुभारंभ माननीय मिनीजींच्या हस्ते आपण करणार आहोत. आणि म्हणून येणाऱ्या वीस वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक स्थित्यंतरे घडलेले आहेत. तरी पण ज्या दूध उत्पादक शेतकऱ्यांनी गोदावरी दूध संघावर विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यासाठी विम्याचं कवच आपण सुरू करीत आहोत. त्या पशुधनासाठी आपण मुरघासाचा प्रकल्प सुरू करीत आहोत आणि त्याला जोडधंदा म्हणून किंवा त्याला अजून मदत म्हणून अजून अनेक काही गोष्टी आपण दूध आणि दुग्धजन्य पदार्थाच्या निर्मितीच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार आहोत. असे सगळे उपक्रम आपण घेत आहोत. गोदावरी दूध संघाने स्वमालकीचं एक व्यावसायिक संकुल उभं केलेलं आहे. तिथं शेतकरी निवास आणि शेतकरी प्रशिक्षणाचं सोय आपण केलेलं आहे. त्याचाही शुभारंभ अध्यक्षांच्या हस्ते आपण करीत आहोत. हे सगळे उपक्रम आपण आदरणीय अण्णांच्या नावाने करीत असल्याकारणाने सर्वांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा असं मी आपल्यामार्फत सर्वांना आवाहन करतो.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.